shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा भाद्रपद महिन्यातील तृतीया तिथी ही पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार आपल्याला मंगळवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरतालिका हे व्रत साजरं करायचं आहे.
सौभाग्यप्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर, सुख समृद्धी प्रित्यर्थ हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केले जाते. आपस्तंभ ऋषीच्या सांगण्यानुसार तृतीया चतुर्थी सम्मिलित दिवशी हे व्रताचरण केल्यास स्त्रीला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, मुलं नातवंडांनी वंशवृद्धी होते, कुमारिका मुलींना मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी मदत होते. या व्रतामध्ये शंभू महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आला असून पार्वतीने सुखप्राप्ती हेतू हे व्रत आचरले होते. हरतालिकेचं व्रत एकदा सुरू केलं की ते आजन्म पाळावं लागतं. हरतालिकेचा उपवास करावा लागतो. पण हरतालिकेचा उपवास नाही केला तरीही चालेल, पण कोणती अशी चूक आहे जी तुम्हाला चुकूनही करायची नाही. शिवाय हरतालिकेचा उपवास तुम्हाला दुसऱ्या दिवशी कशा प्रकारे सोडायचा आहे, नैवेद्य हरतालिकेच्या पूजेला उत्तर पूजा करत असताना कोणता दाखवावा याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर पहा, हरतालिका व्रताची सुरुवात ही देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करून घेण्यासाठी केली होती. त्यामुळे हे व्रत कुमारिका मुली देखील करू शकतात. सोबतच ज्यांचं लग्न झालेले आहे त्या सर्व विवाहित स्त्रिया, मग विधवा स्त्रिया असतील, सवाष्ण स्त्रिया असतील, त्या सर्वांनी हे व्रत आजन्म पाळायचे असते. वटसावित्री, मंगळागौरी याप्रमाणे हरतालिका पूजा सामुदायिक पद्धतीने करता येते. म्हणजेच तुमच्या घरातील सर्व व्यक्ती मिळून एकाच मूर्तीची पूजा करू शकतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळं शिवलिंग तयार केलं जातं आणि प्रत्येकजण आपापल्या शिवलिंगाची पूजा करतात. जर जशी तुमच्याकडे प्रथा आहे त्याप्रमाणे तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर घरात जिथे तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यापूर्वी तुम्हाला देवांची पूजा करून घ्यायची. जिथे पूजा मांडणी करणार आहात तिथे गोमूत्र शिंपडायचं आहे. आता या पूजेमध्ये खास पत्री लागतात. त्या सर्व पानांच्या पत्री असतील, बेलपत्र असतील किंवा फुलं असतील, त्याची सोय तुम्हाला आधीपासूनच करण्यास सुरुवात करायची आहे. म्हणजे वेळेवरती तुमची धावपळ होणार नाही. पूजेच्या दिवशी खास रंगाची साडी घालावी. बघा, कोणतेही शुभ रंग तुम्ही या दिवशी घालू शकता. शिवाय महादेवांना पांढरा रंग अतिशय प्रिय होता, त्यामुळे पांढऱ्या रंगाची साडी जिला लाल रंगाचे काठ आहेत किंवा हिरव्या रंगाचे काठ आहेत अशी साडी नेसून देखील तुम्ही हरतालिका व्रताची पूजा करू शकता. शिवाय लाल रंगाची, हिरवा रंग, पिवळा, नारंगी यासारखे शुभ रंग तुम्ही पूजेच्या वेळेस परिधान करू शकता. पण चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे काठ असलेली किंवा कोणत्याही साडीमध्ये काळ्या रंगाचे डिझाईन केलेली असेल तर अशी साडी तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी चुकूनही नेसायची नाही. याशिवाय तुम्हाला हिरव्या रंगाच्याच बांगड्या उद्याच्या दिवशी घालायच्या आहेत. जरी तुम्ही मॅचिंग बांगड्या घातल्या तरी त्या बांगड्यांच्या मध्ये एक एक तरी हिरव्या रंगाची बांगडी असावी. कोणत्याही व्रताच्या दिवशी किंवा शुभकार्याच्या दिवशी केस धुतले जातात, तर सर्व महिलांनी व्रतापूर्वी तुम्हाला केस धुवून घ्यायचे आहेत. या दिवशी दिवसभर उपवास करावा, फलाहार घ्यावा, पण साबुदाणा खिचडी किंवा भगर वरई यासारखे पदार्थ खाऊ नयेत. आता अगदीच गर्भवती स्त्रिया किंवा बाळंतीण स्त्रिया असतील त्यांनी राजगिऱ्याची भाकरी किंवा राजगिऱ्याचा शिरा असे पदार्थ खाल्ले तरीही चालतील. आणि ज्या स्त्रियांना उपवास झेपत नाही तब्येतीच्या कारणामुळे अशा सर्व स्त्रियांनी राजगिरा खाल्ला तरीही चालेल, पण दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे, अन्नाचं सेवन करायचं नाही. देवी पार्वतीने कंदमुळं खाऊन हे व्रत केले होते, त्यामुळे कंदमुळं तुम्ही खाऊ शकता, फळ खाऊ शकता, फळांचे ज्यूस घेऊ शकता, पण सांगितल्याप्रमाणे उपवासाचे पदार्थ या दिवशी खायचे नाहीत. पूजेपूर्वी तरी निदान तुम्हाला हा नियम पाळायचा आहे, त्यानंतर तुम्ही फलाहार घेऊ शकता. हरतालिका व्रतामध्ये वाळूचं शिवलिंग म्हणजेच मूर्ती तयार केली जाते. प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जनपूर्व उत्तर पूजा होईपर्यंत ती मूर्ती तुम्हाला हलवायची नाही. मूर्ती वाळूची असल्यामुळे पूजेचे उपचार जे आहेत ते हळुवारपणे करावेत. मूर्तीवरती फुले उडू नयेत, जेणेकरून मूर्ती जी आहे म्हणजे वाळूची तयार केलेली असल्यामुळे ती मोडू शकते, त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुम्ही तयार केलेलं शिवलिंग जशास तसं राहावं याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. हलकेच फुले वाहावीत, देवीवरती पाणी फुलाने शिंपडावे. पूजेला प्रारंभ करताना जी समई प्रज्वलित केलेली आहे ती दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा होईपर्यंत सुरू असावी याची काळजी घ्यायची आहे. उपवासाच्या दिवशी दिवसभर तुम्हाला जागरण करायचे. बऱ्याच ठिकाणी रात्री जागरण करून नामस्मरण केलं जातं. व्रताच्या दिवशी दुपारच्या वेळी झोपून राहू नये. उपवास करणारी महिला दिवसा झोपली तर ते शुभ मानले जात नाही. फक्त अपवादात्मक गर्भवती स्त्रिया ज्यांना आराम सांगितला आहे आणि बाळंतीण स्त्रिया, अशा स्त्रियांनीच दुपारी झोपलं तरीही चालेल. उपवास करताना लहान मोठे सर्वांचा आदर करा. या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नका, ज्यामुळे त्यांचे मन दुखू शकते. व्रताच्या दिवशी मौन बाळगावे म्हणजेच कमी बोलावे, मन शांत ठेवावे, कोणाशीही वादविवाद घालू नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी पतीशी भांडण करू नये किंवा अपशब्द वापरू नये. ज्याच्यासाठी आपण हे व्रत करणार आहोत त्याच व्यक्तीसोबत भांडण करून देखील मग आपल्याला या व्रताची फलश्रुती मिळणार नाही. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील कोणाशीही वाईट वागू नये.
शास्त्रानुसार जर कोणी हरतालिकेचे व्रत पाळण्यास सुरुवात केली तर त्यांनी मध्येच सोडू नये, हे देखील शुभ मानले जात नाही. दरवर्षी तुम्ही ते संपूर्ण विधिपूर्वक पूर्ण करावे. ज्यांचा मासिक धर्म आलेला आहे त्यांनी उपवास करावा. ज्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांनी पूजा केली तरीही चालते, फक्त बाळंतीण स्त्रियांनी देखील उपवास करायचा आहे. शास्त्रानुसार हरतालिकेच्या वेळी व्रत करणाऱ्यांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे, स्वतःवर नियंत्रण ठेवावे. हरतालिकेच्या व्रताचा उपवास करत असताना आदल्या दिवशी देखील तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं आहे. जसं की तुम्हाला आदल्या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही, सात्विक आहार घ्यायचा आहे आणि सोबतच तुम्हाला मांसाहार करायचा नाही, तरच तुम्ही केलेल्या व्रताचं फल तुम्हाला मिळेल. हरतालिका व्रताचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडतात, पण असं नाही की सकाळी उठल्याबरोबरच तुम्ही चहा बिस्किट खाल्लेत आणि तुमचा उपवास सोडला, हे देखील अत्यंत चुकीचं आहे. यामुळे देखील तुम्हाला हरतालिका व्रताची पूर्ण फलश्रुती मिळणार नाही. तर पहा, हरतालिका व्रताचा उपवास हा दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचा आहे. उपवास सोडण्याआधी आपल्याला या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. बघा, दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी आहे, या दिवशी लाडक्या गणरायांचं आगमन होतं, त्यामुळे उपवास जो आहे तो तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर सोडायचा नाही. बऱ्याच जणी काय करतील की सकाळी उठलं की चहा बिस्किट वगैरे खाऊन उपवास सोडला, असं चालणार नाही. ही चूक तुम्हाला चुकूनही करायची नाही. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे, चांगलं स्वच्छ वस्त्र परिधान करून तुम्हाला जिथे तुम्ही हरतालिकेची पूजा मांडणी केलेली आहे तिथे यायचं आहे. त्या पूजेवरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि दही भाताचा किंवा कानोल्यांचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी दाखवला जातो, तो नैवेद्य अर्पण करूनच मग या पूजेची तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे. हरतालिकेची मांडलेली पूजा, त्यावरती वाहिलेली फुले, पत्री आदी उचलून घ्यायच्या, एका पेपरमध्ये त्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर ज्या वाळूचं आपण शिवलिंग तयार केलं होतं ते शिवलिंग जर तुम्ही ताटात तयार केलं असेल तर त्यावरती तुम्हाला सगळ्यात आधी पाणी टाकायचं आहे. पाटावरती शिवलिंग तयार केलेलं असेल तर ती वाळू तुम्हाला काढून एका ताटात घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ही जी वाळू आहे तुम्ही एखाद्या झाडातील कुंडीला टाकून द्यायची आहे. त्यानंतर फुले पत्री देखील तुम्ही एखाद्या झाडाच्या मध्ये खड्डा करून दाबू शकता. आता तुमच्या तिथे झाड नसेल तर तुम्ही बाहेर गेल्यानंतर एखाद्या झाडाच्या मध्ये दाबू शकता, पण पाण्यात प्रवाहित करू नका. अशामुळे पाण्यामध्ये असलेलं प्रदूषण जे आहे ते आणखीनच वाढतं. त्यानंतर श्री गणेशांची आपल्याला घरामध्ये स्थापना करायची आहे आणि त्यानंतर जो घरामध्ये नैवेद्य तयार होईल तो नैवेद्य गणपतींना अर्पण करून हरतालिकेचा उपवास जो आहे तो आपल्याला सोडायचा आहे. तर सर्व महिलांनी, कुमारिका स्त्रियांनी उपवास नाही केला तरी चालेल, पण कोणत्या अशा चुका ज्या आहेत त्या उद्या आलेल्या हरतालिकेच्या दिवशी करायच्या नाहीत. याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.